त्यांच्यासोबत शहागडपर्यंत जाणार आहे. तिथून नंतर मग घरी वापस येणार आहे. आणि सरकारने यावेळेस तरी त्यांना उपोषणाची वेळ येऊ देऊ नये, कारण 7 महिने झालं ते घरी नाही आहे आणि दोनदा उपोषण केल्यामुळं त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही.
जरांगे पाटील मुंबईला गेल्यावर आमरण उपोषण सुरू करणार आहे. पत्नी म्हणून काय भावना आहे? आज 7 महिने झाले जरांगे पाटील घरी नाहीये.
सरकारने जर ह्यावेळेस जर त्यांच्यावर उपोषण करण्याची वेळ येऊन दिली, आतापर्यंत संयमाने शब्द वापरले, पण त्यानंतर संयम सोडून असा शब्द वापरेन की सरकारच्याही डोळ्यात पाणीच येईल.
ताई, तुम्ही काय तयारी केलेली आहे? आज समाज बांधव मोठ्या संख्येने मुंबईकडे जाणार आहे.
आमची म्हणजे आता ते घरी नसल्यामुळं तसं काय मी त्यांना घरून असं काही दिलं नाही आणि काही नाही, पण ती शहागडपर्यंत त्यांच्यासोबत आणि त्यांना शुभेच्छा म्हणून जाणार.
हा ताई, मला काय सांगशील, आज जरांगे पाटील मुंबईकडे जाणार आहेत, तू जरांगे पाटलांसोबत निघणार आहेस का आणि कुठपर्यंत तुझा प्रवास असणार आहे?
मी पप्पांना शुभेच्छा म्हणून शहागडपर्यंत जाणार आहे आणि आम्हाला असा पूर्णपणे विश्वास आणि खात्री आहे की नक्की आरक्षण मिळेल आणि पप्पा आरक्षण घेऊन नक्की येतील.
आज जरांगे पाटील 6-7 महिने झाले घरी नाहीये, काय भावना आहे मुलगी म्हणून?
पप्पा घरी नाही कारण समाजाला न्याय द्यायचा आहे पप्पांना आणि पप्पा सोबत नाही त्याचं दुःख आहे. पण जर का पप्पा सोबत नसल्यामुळे मराठ्यांचं किंवा मराठा समाजाचं जर का कल्याण होत असेल तर आनंदच.
जरांगे पाटील म्हटले की मुंबईत गेल्यावर फक्त मांड्या घालून जरी बसले तरी दुसऱ्या दिवशी आरक्षण मिळेल, विजय गुलाल उधळेल. काय वाटतं, काय मत?
कारण मराठ्यांची ताकदच तेवढी आहे. जर का मराठी मुंबईत शिरले तर मुंबई ही मराठ्यांचीच असणार आहे, त्यामुळे सरकारला नक्कीच आरक्षण द्यावं लागणार.
विजय गुलालाबद्दल काय मत?
हो, नक्कीच विजय तर मराठ्यांचाच होणार आहे. 7 दिवस सॉरी 7 महिने खूप संयम बाळगला होता, पण इथून पुढे नाही. हा, पण लोकशाही पद्धतीने आणि शांततेतच हे आंदोलन होणार आणि नक्की विजय मराठ्यांचाच होणार.
शिवराज, काय सांगशील, आज जरांगे पाटील मुंबईकडे निघणार आहेत, तुझी काय तयारी आहे, तू जरांगे पाटलांसोबत जाणार आहेस का?
हो, मी पप्पासोबत शहागडपर्यंत जाणार आहे आणि पप्पांनी जो लढा उभारला आहे त्याच्या पाठिंब्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जाणार आहे. कारण आमचा विजय जवळ आलेला आहे, आम्हाला दिसत आहे आणि संपूर्ण मराठा एकजूट झाले असल्यामुळे सरकारला मराठ्यापुढे झुकावंच लागणार आहे.
मग काय तुझं मत आहे? 54 लाख नोंदी सापडलेल्या आहेत, या लोकांचं जे भलं झालं त्यानंतर काय वाटतं तुला, पुढे काय होईल अजून?
ह्या ज्या 54 लाख नोंदी सापडल्या, सरकारने सांगितल्याप्रमाणे त्यांना जर प्रमाणपत्र दिली तर सर्वांचं कल्याण होईल आणि सर्व समाजाला आरक्षण लवकरात लवकर भेटेल आणि सरकारने ते प्रमाणपत्र लवकरात द्यावे.
आज तू शहागडपर्यंत जाणार आहे?
हो, पप्पाला पाठिंबा देण्यासाठी शहागडपर्यंत जाणार असून आणि पप्पा लवकरच विजयाचा गुलाल उधळतील आणि सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यावं हे सरकार पुढे मागणी आहे.
काय वाटतं तुला, आज हा शेवटचा लढा आहे, अंतिम आरपार लढाई आहे, काय वाटतं तुला काय होऊ शकतं?
गेल्या 7 महिन्यापासून हा लढा चालू आहे.
सरकार पण पाहत आहे, कारण सरकारने डोळे झाक केली तर सरकारची काही केली जाणार नाही, पण लवकरात लवकर सरकारने आरक्षण द्यावे आणि मराठे एकदा मुंबईत गेले तर सरकारला ना चालता येईल ना पळता येईल असे त्यांचं हे होऊन जाईल, हाल होऊन जातील.